Hi friends, welcome to Mayra's World.
काय घ्यायला आली तू?
गाडी नवी.
नवीन गाडी. Very good.
अशा कलरची बघ.
अशा कलरची.
So friends, आज आम्ही आलो होतो scooty घ्यायला आणि आम्ही scooty बुक केली होती आणि ठरवलं होतं की गणपतीच्या दिवशी ही scooty आपण आपल्या घरी घेऊन जायची. सो आम्ही शोरूममध्ये आलो आणि छान फ्रेश सकाळी सकाळी आम्ही आलो आणि अशा खूप आपल्या गाड्या लावल्या होत्या, scooty छान छान.
हाय मायरा.
आणि मायरा आपली <laughs> नेहमी ऍक्टिव्ह असते आणि ती बसली डायरेक्ट जाऊन वेगवेगळ्या गाड्यांवर.
हाय. गाडी चालवते, गाडी चालवते.
आमच्या गाडीचा कलर कोणता हे आम्ही तुम्हाला सांगतोच काहीच वेळात. सो सरप्राईज, आमची scooty आली आहे. ही बघा, ही आहे आमची scooty ज्युपिटर TVS ची 125 cc आम्ही घेतली scooty.
ही आहे आपली ज्युपिटर 125 cc.
आणि हा आमचा चॉईस होता कलरचा. कलर चॉईस होते याच्यामध्ये, फार असे नव्हते, पण आम्हाला हा कलर खूप आवडला आणि मायराचा फेवरेट कलर असल्यामुळे मायराला तर हा याच्यापेक्षा थोडा लाईट कलर हवा होता, म्हणजे रेडिश कलर. आणि रेड कलर काही या चॉईस मध्ये नव्हता आमच्या. सो आम्ही विचार केला की चला हा पण कलर खूप छान आहे. आणि ऍक्च्युली आम्ही तिला सांगितली नव्हती, म्हणजे scooty आम्ही बुक करून आलेलो आणि कलर तिच्या आवडीचाच आम्ही चॉईस केलेला. आणि आज आम्ही ठरवलं की तिला सरप्राईज द्यायचा आणि आम्ही इथे डायरेक्ट तिला घेऊन आलो शोरूमला गणपतीच्या पहिल्या दिवशी आणि ठरवलं की चला आता हिला सरप्राईज देऊया.
कशी आहे गाडी? कशी आहे? तुला आवडली ना?
आणि तिला ही scooty खूप आवडली, खूपच, म्हणजे ती खूप खुश होती.
असू दे बाळा, असू दे, असू दे, असू दे.
आणि फायनली आता आम्ही scooty ला हार घातला आणि सर्वात प्रथम आम्ही गजानन महाराजांचा आमच्या इथे मठ आहे छोटस, तिथे आम्ही घेऊन आलो. आणि फायनली आता आमची scooty आलेली आहे आमच्या घरी. हाय मायरा, हाय. <laughs> मायरा खूप खुश आहे आणि मस्त अशी छान वाटते scooty. आणि तिघही बसलेले आहेत, बाबा, अतुल आणि मायरा तिघही गेले होते. आणि आता मायराच्या ऍक्टिव्हिटी स्टार्ट होतील. ही बघा.
कोणाची नवीन scooty आली?
माझी.
ओ my God, तुला आवडला हा कलर मायरा?
हा, आणि हो, ही पुढच्या बाजूला ठेवून देणार आहे.
हां, अच्छा, तुझी जागा फिक्स झाली आहे का?
ही बघा, ही खराब झाली बघा.
ओके, अच्छा. ही
नवीन गाडीला बघा काय लावलं.
ओके, काय लावलंय नवीन तुमच्या गाडीला? ओ वाव, <laughs> गिफ्ट पॅकिंग केली ना? <laughs> छान आहे, मस्त आहे तुमची scooty.
पण ह्या बघा, साफ साफ.
मायरा हॅपी आहे का? हॅपी आहे का मायरा? आवडली? आवडला कलर? आणि scooty आवडली का? बघू देत कशी आहे ती जरा ग. हो, वाव.
आणि इकडून पेट्रोल भराय.
कुठून पेट्रोल भरायचं? हे पेट्रोलचं आहे का? आणि इथे काही ठेवायचं? या कप्प्यात काय ठेवायचं?
या कपाट आपला चष्मा वगैरे सगळं.
काय चष्मा आणि ओके, सामान काही असेल तर मोबाईल वगैरे असं.
सामान.
Okay, nice.
मी गाडी घेऊन आलो
आणि पाठीला बघा.
आणि डिक्की पण मोठी आहे ना या गाडीची,
तेव्हा भरपूर पाऊस होता आणि थोडासा चिखल उडाला गाडीवर.
मस्त आहे, सुंदर.
सो आम्ही आता तो क्लीन करू आणि मग पूजा करू.
वाव, आता पूजा करणार ना तू? पूजा करणार ना?
पाठी
हो, बघितली मी पाटी बाळा. आता तू पूजा करणार की नाही?
आमचं कार्टून खूप खुश आणि
इकडे बघा.
खूपच खुश आहे ती. आणि आता मायराला आम्ही म्हटलं चला पूजा करूया आपण छान आपल्या गाडीची आणि तिला सांगूया की आम्हाला आमच्यासोबत कायम राहा, आम्हाला छान साथ दे आणि खूप लांब लांब फिरायला घेऊन जा. मायराची मस्त पूजा चालू आहे, व्यवस्थित करते. अगदी मनापासून पूजा करते आणि तिला आवडणारी ऍक्च्युली तिला scooty खूप आवडते बाईकपेक्षा, कारण scooty वर पुढे बसायला मिळतं ना, त्यामुळे ती खूप खुश होते. आणि नंतर बाबा आणि मायरा दोघांनी मिळून आपल्या गाडीची छान पूजा केली. पाणी चाकांवर आपण घालतो शक्यतो नवीन गाडी असल्यावर, सो त्यांनी तसंच केलं. आणि मायरालाही खूप छान छान शिकायला मिळतं या सगळ्यातून की आपण नवीन कोणती गोष्ट आल्यावर त्याची पूजा करायची असते. आणि छान आम्ही मस्त पूजा केली, तिनेही छान केली. आणि नंतर आम्ही विचार केला चला आपण मायराच्या याच्यावर पाय हे करूया. आणि ऍक्च्युली आमच्या गाडीचा कलर ना थोडासा मरून असल्यामुळे ते मायराचे पाय काही त्या गाडीवर क्लिअर दिसले नाहीत. आणि खूप आम्ही म्हटलं की ठीक आहे, काही हरकत नाही, पण मायराचे पाय उमटले फायनली गाडीवर. आणि आम्ही मस्त एन्जॉय करत होतो आणि गात होतो, मजा करत होतो. सो आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि मायराची नवीन scooty तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. मायराच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. हे मी आमचे काही मेमरीज आणि छान छान असे क्षण मी तुमच्याशी शेअर करते. हे आमचे आजचे फोटोज आहेत जे काय आमच्या सोबत राहतील. आमची नवीन scooty सो हॅपी आणि गणू बाप्पाच्या दिवशी आली आहे, त्यामुळे आम्ही खूप हॅपी होतो. Bye friends.